अठ्याहत्तर लाख पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पाहूया, E P S ninety five pension दुप्पट या महिन्यापासून पूर्ण लाभ सुरू होणार आहे. तर पाहूया किती लाभ होणार आहे. अखेर भारतातील खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा विजय. एक ऐतिहासिक निर्णयात माननीय सर्वोच्च न्यायालयाने कर्मचारी पेन्शन योजनेत मोठ्या बदलांना हिरवा कंदील दाखवला आहे. तर मे दोन हजार पंचवीस पासून किमान मासिक पेन्शन तुटपुंजा म्हणजेच एक हजार वरून खूपच सन्माननीय सात हजार पाचशे पर्यंत वाढेल. आणि आणखी एक चांगली बातमी, पेन्शन आता सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच महागाईशी संबंधित महागाई भत्ता डी ए सह येईल. तर या निर्णयामुळे देशभरातील सुमारे अठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना दीर्घकाळापासून दिलासा मिळाला आहे, ज्यापैकी बरेच जण गेल्या काही वर्षापासून अत्यंत कमी पेन्शन पेमेंटवर संघर्ष करत आहेत. तसेच E P S ninety five मध्ये काय बदल होत आहेत ते पाहूया. तर खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर काही आर्थिक सुरक्षितता देण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने E P S ninety five सुरू केले होते. परंतु कालांतराने वाढत्या राहणीमानाच्या खर्चाशी जुळवून घेण्यात ही योजना अपयशी ठरली, ज्यामुळे पेन्शनधारक निराश झाले आणि त्यांना चांगल्या म-, मदतीची मागणी करावी लागली. तसेच E P S ninety five संघर्ष समितीसारख्या गटांच्या अथक प्रयत्नांमुळे हा महत्त्वाचा टप्पा आला, जे पेन्शन वाढ आणि महागाईपासून चांगले संरक्षण यासाठी सतत प्रयत्न करत होते. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या शक्तिशाली निर्णयामुळे त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले. तसेच डी ए जोडणे हा गेम चेंजर का आहे? तर या सुधारणांमधील सर्वात मोठ्या सुधारणांपैकी एक म्हणजे पेन्शनसोबत महागाई भत्ता समाविष्ट करणे. आणि महागाई भत्ता हे सुनिश्चित करतो की तुमचे मासिक पेन्शन महागाईसह वाढते, म्हणजेच किमती वाढल्याने तुमची खरेदी शक्ती कमी होणार नाही. ऑल इंडिया कन्झ्युमर प्राइस इंडेक्सच्या आधारावर महागाई भत्ता वर्षातून दोनदा दर जानेवारी आणि जुलैमध्ये सुधारित केला जाईल. त्यामुळे राहणीमानाचा खर्च वाढत असताना पेन्शनमध्ये स्थिरता राहणार नाही. आता निष्कर्ष पाहूया काय आहे. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने मे दोन हजार पंचवीस मध्ये E P S ninety five बाबत दिलेला निकाल खाजगी क्षेत्रातील निवृत्तांसाठी एक अद्भुत क्षण आहे. किमान पेन्शनमध्ये सात हजार पाचशे रुपयांची वाढ आणि महागाईशी संबंधित द्वैवार्षिक डी ए समायोजनामुळे जवळजवळ अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना आता खऱ्या अर्थाने फायदा होणार आहे. आता या ऐतिहासिक निर्णयामुळे अखेर वर्षानुवर्ष दुर्लक्ष दूर झाले आहे आणि भारताच्या पेन्शन व्यवस्थेला सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सन्मान, स्थिरता आणि न्यायाच्या दिशेने अत्यंत आवश्यक असलेल्या मार्गावर आणले आहे. Thank you.